पण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शन पीडित बांधवांच्या खटल्याची सुनावणी आठ व नऊ ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयात. दुसरी अपडेट पाहूया. महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये हा उपक्रम राबवण्याचा शासनाचा महत्त्वाचा निर्णय, पत्र निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. निवृत्तीनंतर हक्काची पेन्शन मिळावी या मागणीसाठी अनेक वर्षापासून लढा देणाऱ्या पेन्शन पीडित बांधवाच्या खटल्याला आता निर्णायक टप्पा गाठला आहे. येत्या आठ व नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवार व गुरुवार नवी दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. ही सुनावणी माननीय न्यायमूर्ती महेश शिरू यांच्या खंडपीठासमोर होणार असल्याचे कळते. पेन्शन हक्कासाठी संघर्ष करणाऱ्या हजारो निवृत्त शिक्षक व कर्मचारी वर्गाचे याकडे लक्ष लागलेले आहेत. अनेक बांधव गेली कित्येक वर्ष आपल्या हक्काच्या पेन्शनसाठी न्यायालयीन लढा देत आहेत. या सुनावणीला निकाल लागल्यास पेन्शन वंचित बांधवांना दिलासा मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्रासह देशभरातील पेन्शन पीडितांना ह्या तारखा विशेष महत्त्वाच्या ठरणार आहेत. ही पेन्शन माहिती पेन्शन पीडित बांधवाचे प्रतिनिधी प्रदीप महल्ले, हिंगणघाट यांनी दिली असून सर्व संबंधित बांधवांना न्यायालयीन प्रक्रियेवर लक्ष ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पुढील घडामोडीसाठी पेन्शन पीडित बांधवांमध्ये उत्सुकता वाढली आहे. असेच नवनवीन अपडेटसाठी आपण माझ्या चॅनलवर लाईक, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. दुसरी अपडेट पाहूया. महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये हा उपक्रम राबवण्याचा शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय, पत्र निर्गमित सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे यांच्याकडे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात मूल्य संवर्धन तीन पॉईंट झिरो या उपक्रमाची अंमलबजावणी सर्वत्र निर्देश देण्यात आले आहेत. ह्या निर्णयामुळे राज्यातील सर्व शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था व अनुदानित शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांना मूल्य शिक्षणावर आधारित कार्यपुस्तिका उपक्रमाच्या माध्यमातून घडविण्यात येणार आहेत. उपक्रमामागील पार्श्वभूमी. शालेय शिक्षण विभागाने शांतीलाल मुथा फाउंडेशनसोबत अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सामंजस्य करार केला. त्यानंतर समग्र शिक्षा अंतर्गत funds for quality L E P या घटकातून कन्सेप्ट बेस्ड ॲक्टिव्ह बुक्स आणि workbook value education on S double E L या योजनांना केंद्रीय प्रकल्प मान्यता मंडळाची दोन मे दोन हजार पंचवीस रोजी मान्यता मिळाली. या कराराच्या आधारे राज्यभरात मूल्यसंवर्धन कार्यक्रमाची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. शाळांमध्ये कसा होणार उपक्रम? राज्यातील सर्व शाळा, प्राथमिक, माध्यमिक, पहिली ते आठवी विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम लागू. मराठी, हिंदी व इंग्रजी माध्यमातील सर्व शाळांचा समावेश.
प्रत्येक आठवड्यात आनंददायी शनिवार कला शिक्षण, कार्यानुभव व शारीरिक शिक्षण या विषयापैकी किमान दोन मूल्य संवर्धन उपक्रमासाठी राखून ठेवणे बंधनकारक आहे. शक्य असल्यास शाळांनी नियमित वेळापत्रकाबाहेरील अतिरिक्त तासिका उपलब्ध करून द्याव्यात. शिक्षकाचे प्रशिक्षण पूर्ण. या योजनेअंतर्गत शिक्षकांना राज्य, जिल्हा आणि तालुका स्तरीय प्रशिक्षण देण्यात आले आहे. संबंधित आदेशानुसार प्रशिक्षणानंतर शिक्षकांनी प्रत्यक्ष वर्गामध्ये मूल्य संवर्धन उपक्रम राबवणे आवश्यक आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी आणि मूल जीवनमूल्यांची रुजवणूक करण्यासाठी शिक्षक मार्गदर्शकाची भूमिका पार पडणार आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचे पावले. शिक्षण विभागाच्या म्हणण्यानुसार उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये सदाचार, जबाबदारीची जाणीव, टीमवर्क, सर्जनशीलता आणि सहिष्णुता ह्या गुणाचा विकास होईल. अभ्यासक्रमासोबत जीवनमूल्याचा संगम साधून समाजाभिमुख पिढी घडवली जाईल. संचालकांचे चा आदेश संदेश. या आदेशावर राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल अशोक रेखावार भराप्रसे यांनी डिजिटल स्वाक्षरी केली असून सन दोन हजार पंचवीसमध्ये राज्यातील सर्व शाळांनी आपल्या स्तरावरून या उपक्रमासाठी तासिका नियोजन करावे असे स्पष्ट निर्देश दिले आहेत. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील शालेय शिक्षण व्यवस्थेच्या मूल्याधिष्ठित शिक्षणाला नवा आयाम प्राप्त होणार असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मोठा हातभार लागेल अशी आशा आहे. शालेय शिक्षण क्रीडा विभाग का पुणे का दो नौ दो हज़ार पच्चीस का परिपत्रक है. मूल्य संवर्धन तासिका अब स्कूल में ये नए पीरियड लेना ज़रूरी है. ये मराठी, हिंदी, इंग्लिश स्कूल पहली से आठवीं तक के क्लास को लेना है. क्लास वाइज हफ्तों में से दो पीरियड लेना ज़रूरी है. महाराष्ट्र के सभी टीचरों की जिला स्तर, तालुका, केंद्र स्तर की ट्रेनिंग की हुई है. आप नए तो चैनल को सब्सक्राइब करो.